कोथींबीर वडी म्हटलं की आपण कोथिंबीर जास्तच वापरतो. तिच्यात जर थोडासा पाण्याचा अंश राहिला किंवा कोथिंबीरच जास्त झाली तर वडी फार लदलदीत होते. मग आपण पुन्हा पुन्हा बेसन घालतो आणि मग फार कोरडी अशी होते, घशात अडकल्यासारखी होते. तर आज आपण इथे परफेक्ट अशी कोथंबीर वडी पाहणार आहोत, ती सुद्धा डाळ वाटून. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. पाहूयात. तर नेहमी आपण बेसन पीठ वापरून रोल बनवतो कोथंबीर वडीचे. आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने कोथंबीर वडी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी एवढी चणा डाळ घेतली. डाळ आता एका मोठ्या भांड्यात घालून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली फेस निघेपर्यंत. त्यानंतर आता यात घालूया डाळ बुडेल इतपत पाणी. एक दोन ते अडीच ग्लास एवढं पाणी घालून घेतलं आणि झाकण ठेवून एक दोन अडीच तास भिजू देऊयात. वेळ नसेल तर एक दीड तास भिजली तरी काही हरकत नाही. डाळ वाटता आली पाहिजे इतपत आपण डाळ भिजवून घेऊयात. तर आता डाळ भिजते तोपर्यंत इथे मी अशी कोथिंबीर निवडून घेतली. अजिबात कोथिंबीरची देठं किंवा जास्त जाड दांडी घेतली नाही, तर कोवळी पानं पानच निवडून घेतली, धुवून घेतली आणि एका कॉटनच्या रुमालावर पंख्याखाली सुकवायला ठेवली. म्हणजे चांगली आपण ही कॉटनच्या कपड्याने पुसून कोरडी करून घेतली. पुन्हा पंख्याखाली सुकून अजिबातच पाण्याचा अंश राहणार नाही. आता त्यानंतर इथे आपली डाळ ही मस्त अशी भिजली आहे. एक दोन ते अडीच तास झाले आहेत. तर हे पहा, टम्म अशी डाळ फुगून वरती आली आहे. यातील सर्व पाणी निथळून घेतले. आता यासाठी आपण एक छोटंसं वाटण करूयात किंवा ठेचा म्हणा. त्यासाठी घेतले मी इथे पाच ते सहा हिरवी मिरची, त्यानंतर दहा ते पंधरा लसण पाकळ्या, एक ते दीड चमचा एवढे जिरे. आता हे खलबत्त्यात म्हणा किंवा मिक्सरच्या भांड्यात थोडासा ठेचा करून घेऊयात. तर असं हे इथे वाटून घेतलं. अजिबात पाण्याचा वापर न करता कोरडंच हे वाटून घेतलं. एका प्लेटमध्ये काढलं आणि आता त्याच भांड्यात आपण डाळ वाटून घेऊयात. तर मोठं भांडं असेल तर तुम्ही एकचदा ही डाळ वाटून घेऊ शकता. लहान भांडं असेल मिक्सरचं तर तुम्ही दोन बॅचमध्ये ही डाळ वाटून घेऊ शकता. शक्य होईल तेवढी डाळ बारीक वाटायची, पण अजिबात पाण्याचा अंश न वापरता, अजिबात पाणी न घालता ही डाळ आपल्याला बारीक अशी वाटून घ्यायची. चालू बंद करून डाळ अशी मी इथे वाटून घेतली. आता त्यानंतर इथे बारीक अशी कोथिंबीरही चिरून घेतली होती. शक्य होईल तेवढी बारीक अशी कोथिंबीर चिरायची. या पद्धतीने सर्व कोथिंबीर मी बारीक चिरून घेतली. आता एका मोठ्या परातीमध्ये आपण ही कोथिंबीर घालूयात. तर कोथिंबीरसुद्धा मी इथे मोजून घेतली आहे. तर बरोबर ही दोन वाटी एवढी कोथिंबीर आली आहे या वाटीने मोजली तर. याच वाटीने मी कोथिंबीर मोजून घेतली, पण गच्च भरून अशी हलकी मोजली तर अडीच वाटी एवढी येते. तर गच्च अशी दाबून मी कोथिंबीर भरली होती. त्यानंतर आता जे डाळीचं वाटण आहे ते घालून घेतलं. वाटलेली डाळ घातल्यानंतर यातच घालूया हिरवी मिरची, जिरे आणि लसूणचा ठेचा.
त्याचबरोबर घालूयात अर्धा ते एक चमचा एवढे लाल मिरची पावडर. लाल तिखटचं प्रमाण, हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. पाव चमचा एवढी हळद, त्यानंतर घातले अर्धा चमचा एवढा हातावर चोळून घेतला घेतलेला ओवा आणि अर्धा चमचा धने पावडर, सोबतच दोन चमचा एवढी तीळ आणि चवीनुसार मीठ. आत्ता घालूया वरून एक चार चमचा एवढे तांदूळाची पिठी किंवा पाववाटी एवढी तांदूळाची पिठी घातली. आणि हे पीठ भिजण्याआधी आपण एका प्लेटला तेल लावून घेऊयात. तर तेल लावून प्लेट अशी बाजूला करून घेतली आणि त्यानंतर आपण हे पीठ भिजवून घेऊयात. मग पुन्हा हात आपले बेसनाने भरतात आणि मग तेल लावायला अजूनच वेळ होतो आणि मग कोथिंबीरची जी वडी आहे ती कोथिंबीरीला पाणी सुटतं आणि वडी थोडीशी अजूनच लदलदीत होते, म्हणून त्याआधी ही थोडीशी तयारी करून घ्यायची. त्यानंतर आता हिचा आपल्याला इथे रोल नाही बनवायचं, अगदी हे मिळून येण्यासाठी आपल्याला एक दोन ते तीन चमचा एवढं बेसन पीठ घातलं. नसेल घालायचं तरी काही हरकत नाही, पण थोडंसं बेसन पीठ घातल्याने काय होतं की अजिबात वडीचा चुरा होत नाही आणि तळताना तेलही खराब होत नाही. आता ज्या प्लेटला आपण तेल लावून घेतलं होतं त्यातच हे भिजलेलं कोथंबीर वडीचं पीठ घातलं आणि एकसारखं थोडंसं दाबून प्रेस करून फ्लॅट करून घेतलं, थापून घेतलं. त्यानंतर आता मी गॅसवर आधीच टोप ठेवून घेतला होता पाण्याचा, अर्धा टोप एवढं पाणी ठेवलं आहे, त्यातच एक लिंबाची अर्ध्या लिंबाची फोड घातली म्हणजे टोपही खराब होत नाही. त्यावर चाळण ठेवून जे आपण कोथंबीर वडीचं भिजवलेलं पीठ आहे त्याची अशी प्लेट ठेवायची आणि आता वरून झाकण ठेवूयात आणि एक पंधरा मिनटं हे वाफवून घेऊयात. स्टीमरमध्येही तुम्ही वाफवून घेऊ शकता. आता एक तेरा ते चौदा मिनिटानंतर चेक करून पाहते तर आपलं हे पीठ मस्त असं झालेलं आहे. एकदा चेक करून पाहूया. तर सुरीच्या मदतीने आपण हे चेक करून पाहिलं, सुरी क्लीन निघते म्हणजे हे पूर्ण वाफवून झालं आहे. एक चौदा पंधरा मिनटं लागतात. आता हे पूर्ण गार होऊ देऊयात आणि गार झाल्यानंतर मगच आपण चिरून घेऊयात. आता मस्त असं थंडगार झालं आहे. गार होऊ द्यायचं चांगलं, तेव्हाच याला वडी पाडायची. लहान मोठ्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोथिंबीरची वडी पाडून घेऊ शकता. चौकोन आकारात मी अशा या चिरा करून घेतला. आता वडी तुम्हाला काढून दाखवते. तर हे पहा, आपोआपच निघत आहेत. एक एक वडी मस्त अशी सुटसुटीत निघते आहे. कडाचा जो भाग आहे तो सुद्धा तुकड्यांमध्ये बरोबर झाला आहे आणि चौकोन असे मस्त पीस झाले आहेत. एक पीस तुम्हाला जवळून दाखवते. तर हे पहा, किती छान अशी कोथंबीर वडी झाली आहे. अजिबात चुरा नाही झाला आहे. जेवढे आपण लहान मोठे तुकडे केले तेवढे असे बरोबर झाले आहेत. तर आता आपण ही कोथंबीर वडी तळून घेऊयात.
आता गॅसवर मी इथे कढाई ठेवून घेतली. यात घालूयात kothimbeer vadi तळण्यासाठी तेल. तेल मध्यम आचेवर गरम झालं की एक एक करून अशी वडी सोडून घेऊयात. जास्त तेल कडकडीत करायचं नाही किंवा जास्त वडीही सोडून घ्यायची नाही, म्हणजे गर्दीही करायची नाही. तेलात बसेल इतपत ही वडी सोडून घ्यायची आणि अर्ध्या एक मिनिटांनी अशी उलट करायची. गॅस मी अजिबात मोठ्या आचेवर केला नाही आहे, तर मध्यम ते मंद आचेवरच आहे. आणि सर्व वड्या अशा एकसारख्या उलट केल्यानंतर पुन्हा काही सेकंदांनी दोन ते तीन वेळा अशा उलटपालट करून थोडंसं असा लालसर रंग झाला, मस्त खमंग आणि खुसखुशीत झाल्या की काढून घेऊयात. तर हे पहा, मस्त असा रंग आला आहे कोथंबीर वडीला. तेल सर्व एका चाळणीत घेऊनही तुम्ही निथळून घेऊ शकता आणि सर्व तेल निथळल्यानंतर आता एका प्लेटमध्ये आपण वडी काढून घेऊयात. तर अजिबात कोथंबीर वडीचा चुरा झाला नाही, मस्त अशी या वडी निघाली आहे. सर्वच वड्या या पद्धतीने इथे तळून घेतल्यात मी आणि जी राहिलेली बॅच आहे ती सुद्धा आपण तळून घेऊयात. सोडताना मध्यम आचेवरच वडी सोडायची, जास्त कडकडीत तेलात सोडू नये. सर्व वडी तळून घेतली. मस्त असा कोथंबीर वडीला रंगही सुरेख आला आहे, तीळही उठून दिसती आहे आणि खायला सुद्धा आपण डाळ वाटून ही कोथंबीर वडी वडी केली आहे, फार छान अशी लागते. तर हे पहा, एक वडी जवळून दाखवते. मस्त असा लालसर रंग येईपर्यंत मी तळून घेतली. जास्त कडकडीत तेलात किंवा जास्त लो आचेवर पण कोथंबीर वडी तळू नये, मध्यम अशा आचेवर वड्या तळून घेतल्यात आणि मस्त अशी कोथंबीर वडी झाली, अजिबात चुरा झाला नाही. कोथींबीर वडी तळल्यावरही मस्त अशी फुगून आली आहे आणि तिचा एकन एक पदर असा सुटलेला दिसतोय. हे पहा, मस्त अशी खुसखुशीत आणि वरूनही मस्त कुरकुरीत अशी कोथंबीर वडी झाली. एक वडी तुम्हाला कट करून दाखवतीये. तर हे पहा, एकसारखे हिचे पीस होत आहेत आणि वडीही मस्त फुगली आहेत. असे एकदम लेअर बनवून घेतलेत. अशी कोथंबीर वडी तळल्या गेली आहे आणि मस्त अशी टम्म फुगलेली खुसखुशीत खमंग कुरकुरीत कोथंबीर वडी आपली तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने डाळ वाटून फार टेस्टी लागते. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.